नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वर्गीय डॉक्टर किसन चंद्रा यांची यांनी जो बॅक्टेरिया आपल्यासाठी शेतकऱ्यासाठी जो उपलब्ध करून दिला मित्रो, त्याचे एकदम चांगले रिझल्ट आपल्याला आलेले आणि आपल्याजवळ जो बॅक्टेरिया आहे हा पूर्ण बॅक्टेरिया एकत्र करून आपण आपल्या मक्का पिकासाठी तो बॅक्टेरिया सोडणार आहोत. तर हा जो आहे हा ट्रायकोडर्मा, हा मायकोरायझा आणि नायट्रोजन फॉस्फरस पोटॅश हे कवच आणि N W D C. मित्रो, आपण हे पूर्ण मदर कल्चर एकत्र करून पूर्ण बॅक्टेरिया तो डायरेक्ट सोडणार आहोत, कारण की आपण प्रत्येक वेळेस एक एक ट्रायकोडर्मा मायकोरायझा हा न सोडता पूर्ण एकत्र करून सोडणार आहोत. आता आपण मायकोरायझा हा दोन लिटर काढणार आहोत. हा ट्रायकोडर्मा काढलेला आहे. हा मायकोरायझा मायकोरायझा आपण घेणार आहोत दोन दोन लिटर. बस, प्रत्येक याच्यातलं आपण दोन दोन लिटर मदर कल्चर घेणार आहोत. हा नायट्रोजन फॉस्फरस पोटॅश हा बॅक्टेरिया खूप महत्वाचा आहे मित्र हो. हा आपण दोन लिटर घेणार आहोत. हा आहे कवच, आपण हे दोन लिटर घेणार आहोत. O W D C आपण दोन लिटर घेणार आहोत मित्र. आता हे आपलं जे मदर कल्चर झालेलं आहे मित्र, हे आपलं आता पूर्ण दहा लिटर झालेलं आहे, कारण की आपण सुरुवातीला ट्रायकोडर्मा, मायकोरायझा, त्याच्यानंतर N P K nitrogen phosphorus पोटॅशचा bacteria टाकलेला आहे आणि कवच आणि N W D C हा पूर्ण बॅक्टेरिया आपण आपल्या मक्का पिकासाठी याचा उपयोग करणार आहोत. मित्रांनो, आपण आता या मक्का पिकासाठी आपण जो पाच प्रकारचा बॅक्टेरिया पूर्ण एकत्र टाकणार आहोत आणि पूर्ण पाच प्रकारचा बॅक्टेरिया आपण डायरेक्ट मक्काला सोडणार आहोत. तर आता हा दहा लिटर आपला पूर्ण बॅक्टेरिया आहे मित्रो. हे दोनशे लिटर पाणी आहे आणि आपण गूळ घेतलेला आहे दोन किलो. मित्रो, आपल्याला दोनशे लिटर जर बॅक्टेरिया बन सोडणं असेल तर आपल्याला दोन किलो गूळ हा त्याच्यामध्ये टाकावा लागतो. पूर्ण आता पाच प्रकारचा बॅक्टेरिया आपण एकत्र करून या मक्का पिकासाठी सोडणार आहोत मित्रांनो. याचे खूप चांगले रिझल्ट आहे आणि आपण फळबागाला सुद्धा याचे ट्रायकोडर्मा मायकोरायझा एकदम भारी रिझल्ट आहे मित्रांनो. हे आपण प्रत्येकानं शेतकऱ्यानं प्रत्येक शेतकऱ्याने हे सोडायचं आहे. खूप चांगला बॅक्टेरिया आपल्याला आपल्या डॉक्टर किसन चंद्रा यांचे खूप आपल्यावर उपकार झालेले मित्र शेतकऱ्यासाठी, कारण की इतक्या कमी खर्चामध्ये आपल्याला बॅक्टेरिया आपल्या घरच्या घरी तयार होणार आहे. पाच ते सहा दिवस, सहा दिवसाच्या नंतर आपण हा बॅक्टेरिया कंप्लीट सहा ते सात दिवस लागतील मित्र. त्याच्यानंतर आपण हा बॅक्टेरिया मक्का पिकासाठी सोडणार आहोत. याचे खूप चांगले रिझल्ट आहे.